आरोग्य शिबीर संपन्न. Panvel Doctors General Practitioner Association, Shankara Eye Hospital व ग्रुप ग्रामपंचायत कुंडेवहाळ यांच्या संयुक्त विद्यमानाने जिल्हा परिषद शाळा कुंडेवहाळ येथे आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या आरोग्य शिबिरासाठी प्रमुख उपस्थिती माननीय डॉक्टर गिरीश गुणे सर हे उपस्थित होते. त्यांच्या हस्ते या शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी doctor Milind Paradkar, Aadhaar hospital doctor Pooja Gupta, doctor Nitish Arora, Medicover hospital तसेच असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर वैभव मोकल, डॉक्टर संदेश महाडकर, डॉक्टर रवींद्र राऊत यांच्या उपस्थितीत पार पडले. या शिबिरामध्ये प्रामुख्याने मोफत आरोग्य तपासणी, नेत्र तपासणी व मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया, मोफत औषधे वाटप, हाडांची घनता तपासणी, शुगर तपासणी, होमिओपॅथी औषध या सर्व गोष्टींचा समाविष्ट करून शिबिर राबवण्यात आले. या शिबिराची यशस्वीरित्या पार पडले. म्हणजे डॉक्टर गुणे सरांनी स्वतः तिथे उपस्थित राहून सर्व पेशंटचे तपासणी करून उपचार केले. यावेळेस शिबिरासाठी प्रामुख्याने पनवेल डॉक्टर जनरल प्रॅक्टिशनर असोसिएशनचे doctor Siddharth, doctor Sagar Thakur, doctor Sachin Seth, doctor Sachin Patil, doctor Metkar, doctor Sonal Seth, doctor Shreya Seth, doctor Sulakshana Mande, doctor Mandar Kunte, doctor Milind Joshi, doctor Lokhande, doctor Sagar Chaudhari यांच्या प्रयत्नाने शिबिर व्यवस्थित पार पडले. यावेळेस विविध हॉस्पिटलने सुद्धा या शिबिरास उपस्थिती दाखवली. विविध हॉस्पिटलने सुद्धा या शिबिरास उपस्थिती दाखवली. संजीवनी हॉस्पिटल, मेडिकल व हॉस्पिटल, अष्टविनायक हॉस्पिटल व डॉक्टर लवाटे व सहकारी, नवी मुंबई ब्लड बँक खारघर 30 जणांनी रक्तदान केले. शिबिराचे आयोजन ग्रामस्थ मंडळ कुंडेवहाळ यांनी केले होते. 600 रुग्णांवर निदान करून उपचार केले. महामुंबई चॅनलसाठी मिलिंद खारपाटील, कुंडेवहाळ, पनवेल.